36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तहसील कार्यालयामध्ये विविध प्रमाणपत्रे काढण्यासाठी महिलांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केल्यानंतर आता गावोगावी तहसील कार्यालयातील प्रमाणपत्रे काढण्यासाठी गर्दी होते. या योजनेच्या लाभासाठी आवश्यक प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये सकाळपासूनच महिलांसह नागरिकांनी रांगा लावल्या होत्या. सर्वत्र एकाच वेळी अर्ज दाखल करण्यासह प्रमाणपत्रे मिळवण्याकरिता शासनाच्या पोर्टलवर नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सकाळपासूनच महाऑनलाईनच्या सर्व्हरला तांत्रिक बिघाड झाल्यामुळे प्रमाणपत्रांसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अडचण झाली आहे. तर दिवसभरापासून संध्याकाळी उशिरापर्यंत महिलांनी सेतू सुविधा केंद्रासमोर रांगा लावलेल्या दिसल्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.